नमस्कार. काँग्रेसची तिसरी यादी जाहीर झालेली आहे आणि महाराष्ट्रातील एकूण 7 मतदारसंघाचा यामध्ये समावेश आहे. काँग्रेसने लोकसभा निवडणुकीसाठी तिसरी यादी जाहीर केली असून त्यात 7 राज्यातील 57 जागाचा समावेश आहे. यादीमध्ये महाराष्ट्रातील 7 लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील हे सातही उमेदवार काँग्रेसच्या यादीतीलच आहे. या यादीत कर्नाटक 17, गुजरात 11, पश्चिम बंगाल 9, राजस्थान 6, तेलंगणा 5, अरुणाचल प्रदेशमधील 2 उमेदवाराची घोषणा करण्यात आली आहे. राजस्थानमधील सीकर ही जागा CPIMसाठी सोडली असून 56 जागासाठी काँग्रेसने उमेदवार दिले आहेत. अधीर रंजन चौधरी बेहरामपूर इथून तर मल्लिकार्जुन खरगे यांची जावई राधाकृष्ण गुलबर्गामधून मैदानात उतरलेले आहेत. भंडारा गोंदिया मतदारसंघात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, चंद्रपूरमध्ये विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची नावे निश्चित झाल्याचे मानले जात असतानाच काँग्रेसच्या जाहीर झालेल्या तिसऱ्या यादीमध्ये या दोघांचेही नावे मात्र दिसून येत नाही. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगलीतून शिवसेनेचे उमेदवार म्हणून पैलवान चंद्रहार पाटील यांचे नाव जाहीर केले. त्यातच काँग्रेसच्या यादीत विशाल पाटील यांचे नाव जाहीर झालेले नाही. त्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेकडे गेल्याचे जवळपास चित्र आता स्पष्ट होत आहे. लोकसभा निवडणुकीसाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची काँग्रेसचे महाराष्ट्र प्रचार प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नागपूर पश्चिमचे आमदार माजी महापौर विकास ठाकरे यांना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात मैदानात उतरवण्यात येणार हे जवळपास निश्चित मानले जात असले तरी काँग्रेसच्या गुरुवारच्या यादीत मात्र नागपूरचा समावेश मात्र दिसत नाही. तसेच बाजूच्या रामटेक मतदारसंघातील उमेदवार देखील जाहीर करण्यात आलेला नाही. महाराष्ट्रातील एकूण 7 उमेदवार बघा. कोल्हापूर शाहू शहाजी छत्रपती, सोलापूर प्रणिती शिंदे, नंदुरबार गोपाल पाडवी, अमरावती बळवंत वानखेडे, नांदेड वसंतराव चव्हाण, पुणे रवींद्र धंगेकर आणि लातूर शिवाजीराव काळगे.